एकदम जुनी विहीर आहे, बघू शकता तुम्ही. अशा आता विहिरी राहिल्या नाही आहेत. ही एक जुनी विहीर आहे, त्याचं पण आपण काम करणार आहे, रिनोव्हेशन करणार आहे त्या विहिरीचं. आणि हा पूर्ण असं अजून एक बेडरूम आहे, ही बेडरूम आहे. इकडून त्याला बाहेर एक दरवाजा दिला आहे, ही एक विंडो दिली आहे बेडरूमला. हा असं पूर्ण बेडरूम आहे. इकडे स्टोरेजसाठी जागा. नमस्कार फॅमिली, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. तर आज आपण आहोत कोकणातील एका स्वर्ग मानल्या जाणाऱ्या मालवण या गावी आणि मालवण गावात आहे आपलं घराचं काम सुरू. ह्याच्या मागचे सुद्धा तुम्ही प्लेलिस्टला जाऊन कोकणातील घराची काम याचे व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आणि ह्या व्हिडिओतून तुम्हाला मी दाखवणार आहे घराचं काम कितपत आलं आहे आणि आता ह्याच्या पुढे काम काय शिल्लक आहे हे आपण दाखवणार आहोत. घराचं एरिया किती आहे हे दाखवणार आहोत. तर हा व्हिडिओ न स्किप करता शेवट, जर तुम्ही पण तुमचं स्वप्नातलं घर बांधायचं विचार करताय तर हा व्हिडिओ स्किप करता नक्की पहा. आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की जोडून राहा मित्रांनो, पुढे असेच नवीन नवीन व्हिडिओ नक्की घेऊन येणार तुमच्यासाठी. तर हा व्हिडिओ पहा, कोकणातल्या आपल्या घराचं काम कितपत आलं आहे.
हा समोर रोड दिसतोय आपण जो मागच्या वेळेस तोडला होता, कारण हे वाळू वगैरे आणण्यासाठी वाहतुकीसाठी हा आपण गडगा तोडला होता की आतमध्ये जेणेकरून आपलं जे मटेरियल आहे रॉ मटेरियल ते आपल्याला जागेवर मिळावं म्हणून आपण ही सोय केली होती. त्याच्या अगोदरचे तो तुम्ही व्हिडिओ बघितले असतील तर त्याच्यामध्ये आपण इकडून मार्ग केला होता, म्हणजे तिथे आता शेळीत पाणी भरलं होतं, त्याच्यामुळे आता तिकडचा मार्ग बंद झाला म्हणून हा मार्ग पर्यायी मार्ग करावा लागला. तर ह्या शेळीतून आपण मागच्या वेळेला मटेरियल आणलं होतं, तर आता हे सगळं बंद झाल्यामुळे पावसामुळे शेळीत पाणी भरतं, त्याच्यानंतर आपण इकडून आणलं मटेरियल. आणि आता आपण हा बघा असा सगळा पसारा झाला, हा आपल्याला खूप अजून कव्हरअप करायचं आहे सगळं हे. तर आता ही आहे घराची फ्रंट साईड, ही फ्रंट साईड आहे, ही एक विंडो आहे, म्हणजे हा एक रूम आहे. आणि या फ्रंट साईडने हे बघा, हे आपण इथून ही फ्रंट साईड आहे, ही वरती टॅरिस आहे, ही विहीर आहे, एकदम जुनी विहीर आहे, बघू शकता तुम्ही. अशा आता विहिरी राहिल्या नाही आहेत, ही एक जुनी विहीर आहे, त्याचं पण आपण काम करणार आहे, रिनोव्हेशन करणार आहे त्या विहिरीचं. आणि हा पूर्ण असा एरिया आहे, ही तुलसी आहे जी आपल्या पहिल्या घराची होती, म्हणजे आपण जुनं घरच रिनोव्हेट केलेलं आहे त्याच्यामुळे. हा एक रूम आहे इथे, हा समोरील एरिया. मित्रांनो घर बांधणं खूप अवघड गोष्ट आहे, म्हणजे नक्कीच ज्यांनी बांधलं आहे त्यांना माहिती आहे. आणि ते घराचं काम पूर्ण करणं ही त्याच्याहून अजून अवघड गोष्ट आहे, कारण काम वाढत राहतं आणि घराचं तेवढंच बजेट पण तुमचं वाढत राहतं. हे बघा, हे दोन विंडो दिलेत आपण, हा असं सिलिंग आहे, हा आपला हॉल आहे, ही अशी होते फ्रंट साईड. इथे एक विंडो दिली आहे छोटी, आणि ह्या अशा दोन विंडो दिल्या आहेत. हा पूर्ण हॉल आहे. त्याच्यानंतर दिला आहे देवघर, म्हणजे देवघरासाठी एक खोली दिली आहे वेगळी, ही खोली आहे त्याच्यासाठी देवघरासाठी हा एक वेगळा इथे पोर्शन बसवलेला आहे. हा विंडो, इथून तुलसी दिसते तुम्हाला बघा. त्याच्यानंतर अजून एक बेडरूम आहे, अजून एक बेडरूम आहे, ही बेडरूम आहे. इकडून त्याला बाहेर एक दरवाजा दिला आहे, ही एक विंडो दिली आहे बेडरूमला. हा असं पूर्ण बेडरूम आहे. इकडे स्टोरेजसाठी जागा बनवली आहे, म्हणजे पाण्याची टाकी किंवा जर काही वेस्ट आयटम असतील किंवा काही स्टोअर करायचं असेल तर ते आपण वरती ठेवू शकतो. त्याच्यासाठी हा पूर्ण स्टोरेजसाठी भाग बनवलेला आहे. त्याच्यानंतर ह्या रूमला, बेडरूमला एक स्पेशल टॉयलेट दिला आहे. इथे एक टॉयलेट दिला आहे जेणेकरून बाहेर कोणाला जायची गरज नाही किंवा दुसऱ्या रूममध्ये जायची गरज नाही. हा एक वेगळाच रूम बनवलेला आहे स्पेशली. त्याच्यानंतर हा आहे किचन, घराची मेन गोष्ट म्हणजे जिथे जेवण बनवलं जातं तो किचन. हा असा किचन दिला आहे, नवीन मॉडर्न पद्धतीने आपण किचन दिलेलं आहे घराला. आणि त्याला एक विंडो दिली आहे, ते विंडोला पण एक्झॉस्ट येणार. हा इथे फ्रीजसाठी जागा दिली आहे. असं बनवलं आहे किचन. इथे त्याला स्टोअर जे काय असेल किचनचं सामान त्याला स्टोरेज दिलेलं आहे. आणि हा दिला आहे आपण एक बाथरूम जो किचनला अटॅच आहे, प्लस एक दरवाजा आहे जो किचनमधून बाहेर जाऊ शकता तुम्ही आणि व्हेंटिलेशनसाठी पण हा बाथरूम दिलेला आहे, किचनला अटॅच आहे, जो वा मोस्ट ऑफ कॉमन असणार सगळ्यांसाठी, कोणी आलं तरी तो कॉमन असणार. आणि हा एक पॉईंट दिला आहे इथे वॉशिंग मशीनचा, इथे वॉशिंग मशीनचा पॉईंट दिलेला आहे. हा असा छोटासा किचन आहे. आता ह्याच्यानंतरचं म्हणजे आतापर्यंत जेवढं काम झालेलं आहे त्याच्यानंतर आपलं काम आता उरलेलं आहे विंडो, जे आपले विंडो सुरू होतील आणि विंडो सुरू झाल्यानंतर पण मी तुम्हाला दाखवेन विंडो आणि दरवाजे लागल्यानंतर पूर्ण घराचं कसं दिसतंय बांधकाम ते. एक तर विंडो उरलेले आहेत, त्याच्यानंतर पेंटिंग आहे, पेंटिंगनंतर समोरील अंगण आहे, जे अंगण पूर्ण आपलं रेडी होईल ते पण मी तुम्हाला दाखवेन. तर हे असं घर आहे. टोटल आपलं एक हजार एक हजार पूर्ण कार्पेट एरिया होतो आहे हा पूर्ण, आणि वरती टॅरिस आहे. तर काय प्लॅन ॲक्च्युली स्वतःच ठरवलेला होता, त्याच्यामुळे तसं काय प्लॅन वगैरे काय बनवला नाही आहे, पण कसा झाला प्लॅन तो नक्कीच क सांगा तुम्ही, आणि तुम्हाला घर कसं वाटलं हे पण सांगा. आता पुढचं हे अंगण आहे. आता ह्याच्यात अजून काही आयडिया तुम्हाला जर वाटतील तर ते कॉमेंटमध्ये कळवा कसं वाटतंय ते कॉमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसं वाटतंय, की बाबा अजून आपण ह्याच्यामध्ये काही चेंजेस करू शकतो का, ते नक्कीच कॉमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो, हा होता आपल्या कोकणातील घराचं काम कितपत आलं आहे हा व्हिडिओ. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि नवीन असाल तर नक्की एक सबस्क्राईब करा. मित्रांनो, भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन स्टोरीसोबत. Thank you.